फुगो अजून फुगे फुगो. स्वतःचा बर्थडे स्वतःच बसली फुगवीत.
तुम्हाला फुगा म्हणतो, फुगवतो फुगे आहोत ना तुम्ही.
मग खाऊ काही काय? हां हां, फुगो ते फुगा अगोदर. ए, काय बास करायला?
तू फुगायलाच ना लय.
केक आणलास का?
आणलाय ना.
किती आणलास?
तू तिकडे वरी आहे.
किती आणलास?
250 रुपये.
250 रुपये आणलास का? बघू ते कसला आहे.
ए काय टाकायला गुरु, खाऊन टाकची.
हळू हळू बघ, हळू हळू बघतो.
खाऊन टाकची.
हळू हळू बघतो. काय काळे काल तोंडी खाम.
खाऊन टाकची, खाऊन टाकची. चॉकलेट खा, पण तसलं काय करू नको.
बघू चॉकलेट तरी दी. बड्डे आहे, खाऊ दे एक तरी चॉकलेट भिकारी आहे.
चारलंस का मला?
नाही का चाललं?
का चारलंस का?
दी गपचिप. फरसन चोरून नेतो मी. नेऊ का? अगं ते फुगाव अगोदर. फोडू का? काय बड्डे आहे आणि तुझा कालवा चालू आहे. स्वतःच बसली फुगवीत. हे काय खुर्ची? तू थोडी का खुर्ची? हो.
फुगव म्हणलं तर फुगवायला लागलास का? माझ्या माझ्या माझ्या
अगं काय आहे, तुला काय म्हणायला लागले मी? खुर्ची कोण ठेवली आणून? तू ठेवलीस का? तुला बसायला भिकारे.
का रे?
काय काय रे?
तू आणलीस का?
स्वतःच्या आईट लगेच डब काय पिठाचा डबा आहे काय? अरे गरिबी रे बाबा, काय काय रे गरीब आहे रे बा. रड ना थोडं काय आज बड्डे दिवशी थोडं. एक दे ना काय खायला, एकच दे, फोन नाही मागत. काळजी ना, एकच दे, कोण तर मागत नाही.
काय म्हणला तर फुटला फुगा.
हे फुगा फुट काय बघू इकडे फुटला. <laughs> ना केक बघू दे काळे हा, थांब. बघू दे ना एकदा. नाही नाही बघतो. <laughs> काळीचा फुगला फुटला, फुगा फुटला. हा बघतो फक्त.
राहू दे, नको रे भाईड्या, भाईड्या नको की रे.
होय की रे.
बाई.
काय माझी उपास नाही काय काय मला येऊन उपास नाही घालत.
लय हाय रे बाबा. बाई.
काय बाई, केक आणला 200 रुपयात आणि पिशवी आणली 300 रुपयाची, खा नाही.
नको कुठं काढ भाईड्या, नको की रे. ऐक की पुन्हा बघणारच आहेस की रे.
मला आताच बघायचं आहे.
लेकरं समजा समजा खुचरा करून टाकते.
कुणाला दाखवत नाही, मी आताच बघतो.
आणि मी आणलं घेतलेली तुला साडे तसे खर्च केलीस का ग? बघ रे.
उगा ठूस तर रा, मी घालते घालते की पुन्हा. मी घातली नव्हती साडी.
काय काय चाकू हाय, अजून मेणबत्ती बी आणली का? काय काय तोड घेऊन.
ताई.
कधी केक कधी कापायचा आहे का?
हे काय थोड्या वेळाने मेकअप केला.
मेकअप? अहो, मला तर वाटलं मेकअप करून बसली काय की.
मग काय बेकार होता.
नवा ड्रेस आणलास का?
मला कुठला नवीन ड्रेस आहे रे असा? पुन्हा बघ की घातल्या.
काय ही घालताय, निराज घालताय का?
घातल्यात घाल ना, बघ ना घातल्यात.
रोजचा रोज घाल. मला चॉकलेट नाही खायला काळे.
काय रे लाचर पण तसला पुन्हा खाणार नाहीस का?
मग आता खायची मला.
आम्ही तुला तसंच करतो का?
गपची बस. एवढं मला आणलंच की माझ्या बड्डेला मी आईस केक आणला का साधा आणला?
काय बोलतोस रे? आईस केक नाही आणला, साधा आणलाय.
साधा कशाला आणलास का?
दे पैसे.
दे पैसे करून. फरसन आणलंस पाव किलो आणि एक पोळा आटल्या की मी तीन तीन पोळी आणले होते माझ्या बड्डेला आणि 1 किलो फरसन.
मायो, तुला श्रीमंत आहेस र.
बांधा आता महाग स्वतःच. मैत्रीण का आणल्या आज? लय आणतेस की रोज जेवण करा घरी. आओ.
मग आणणार आहे ना.
अगं मग सजवायला मैत्रिणीला आणावं लागतं अगोदर.
आणणार आहे ना, मग ठराव दिलं. तुला वाटलं का आणत नाही?
कधी का का की कधी कापायचं मला सांग मग.
थांब ना थोड्या वेळ झाला, थोड्या वेळ.
मग येतो वापस येतो मग थोड्या वेळानं. मला हाक मार बघ, नाही एकटे कापून तर खाल्लास तर मला मार खातीन तू.
मी एकटीच कापून खाणार आहे.
येतो वापस मी जाऊन.
नको येऊ बरं का, मी तुला बोलू नाही. आता गेला तर बोलू नाही.
हा बा, केक एक हाय, पुन्हा शेव चिवडा एक हाय आणि फरसन आहे. ह्या तिन्हीपैकी एक बी नाही भेटलो नाही. चॉकलेट बी आहेत ना, चॉकलेट राहिल्या.
तू तर लय लाच राहायचं.
असू दे. काय केक आणला काय तर तुझ्यावर तोंड घेऊन.
का रे, पटला नाही का?
खुर्ची बी काळीच घेतलीस का खाली?
मग काय गोरी असते का?
फुगे तीन तडकी, एक मोठा एकूण सहा आहे.
सरक नाही, सरक.
काय सर बाजूला तयारी काढलीस काय?
मध्ये मध्येच करता बघ. या म्हणा तुझ्या त्यांना.
कोणी येणार गेले रे काळीच्या बड्डेला बाबा.
हे बघ बरं सोरा कसं करतोय बायड्या.
बघ आता तू सांग त्याला काळा जरा तोंड घेऊन. केक आपला आई आवडला नाही. केक काळा घेतला, खुर्ची काळी, तू काळी हा नाही, मेणबत्ती बी काळीच आणली.
तसंच असतं रे, तुला माहिती का नाही रे?
तर मॅचिंग मॅचिंग असते होय.
तुम्ही लावा की रे मग.
अहो लावा की कोणतरी, बिचारीचा बड्डे आहे, त्याला का सांगू. ए दे काळे, तुझा बड्डे तुलाच काम सांगायला.
या म्हणा. आय आणते बाई, का कसे करतात का या?
तुझ्या बड्डेला कोणी येणार नाही आज.
या म्हणल्या मध्ये बाहेरच कुचू कुचू बसायला जणू खायला असल्या म्हणून. बघा की समजा बाहेर मगापासून बोलले बाहेर बसायला आता.
हा बस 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 बस, त्याला काय होईल बस.
हसत हसत तसंच करावं. दिलं काय तर
खरं आहे साक्षी
आणते अगोदर हा.
पहिल्यांदा मोठे आपल्या भयाचं काय आहे?
बारक्याच मारतात उभारल्यावर आधी.
18 तारखेला का? माझं 23ला, बायचं 24.
बाईचा 24ला.
बायचं
तिचा नवरा करणार आहे
लग्नाचा बायचा बर्थडे काय?
लांब आहे लग्नाचा.
बर्थडे करणार आहे.
महिन्यात कोणता असतं? कोणत्या महिन्यात आहे का?
अगं बाई, ही लागते.
बॅटरी नाव आणि तिकडं.
वहीचं पान आण की ग, ही करा, ही करा.
नाही पकड जरा बॅटरी.
पेपर आणायचं नाही का?
लावली.
लक्षच नाही आता वही.
ए, लाव किती बॅटरी.
इथे वही जरा कुठं आहे?
वही लागते.
रेणुकाचा जरा चांगला व्हिडिओ घे.
ए सारखं आंटी बाजूला, आम्हाला व्हिडिओ काढत आहे.
देख मी धरू का? देख.
अगं बाई, दोन्ही हाताने ओळख की.
पुढचे नाही.
ए, लावा की कुकू. बघू मी लावते. मला ते नाही लावायचं.
खाली खाली लाव त्या टिकलीच्या खाली.
बेबी इकडे ये. बेबी,
गप्प का?
बेबी, बेबी इकडे ये.
बाबा.
मी कोसावर आहे तिकडे इकडे. बेबी,
म्हणून म्हणतोय.
बेबी, त्याला बेबीच म्हणते मी.
म्हणून अरे चिको पडशील.
हा, आमच्या तोंडावर लाव. बॅटरी.
हा झालं झालं.
हिला कोणी बसलं रे इथं? उतर खाली.
ए, फोटो काढ. ए, जमतंय का बघ बरं.
झालं झालं चला.
अरे काय की व्हिडिओ बनवा चालू आहे मोठा आमचा इथं तर.
व्हिडिओ मध्ये बर्थडे मध्ये चांगलं बोलावं लागतं.
एक दिसतंय इकडे.
ए बाबा.
तिला कोणी बसवलं, तिला कोणी बसवलं असं.
मस्कर म्हणल्या.
हा, ए, काढा की रे.
हा झालं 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 काढला.
झालं.
हा.
उठे तिला कशाला बसवलं?
ए, आंटी या या.
व्हिडिओ काढणं. मग काकी काय बोलते?
अरे पुढची बॅटरी कशी लावायली रा? ए, पुढची बॅटरी कशी लावायली?
ते पुन्हा लावायचं ते गाडीचं डबड द्या इकडे. पुन्हा लावायला लागतंय.
कर चालू.
हे किती याचं पुस्तक आहे का मॅडम?
काय केलंस तू?
ए, मी नाही रे. ए, ही मी अशी बॅटरी धरली मग कसं?
ए, आडी लाव ना बैड्या. आडची तुझं आहे का?
ए उरक की लवकर, कवर बी असते का ग?
का तुला केक खायची आहे पडली?
हा लय केक खावा वाटायला, उरक लवकर मग पडदेशील.
ए बाई, तुझ्याकडे आणखी एखादी वही असली.
मला पण कसं लाथ राहील केकला.
मग कशात द्यावं आता तेवढा?
चला की त्या आवडल्याच काढल्या.
नाही कोणी आलं तुझ्या बड्डेला, बस गप.
तू आलास ना, बस ना मग.
मी आलो की खाया, फक्त बड्डेला नाही आलं.
चिका चिका चिका, तू नाव टाकायचं जाऊ दे.
आहे का नाही? तेवढी वही बाहेर मोठी बघा की.
तांदूळ टाकते, मला वाटलं साखर चाललं काय.
लय खावा वाटायची साखर.
चारा जरा लय मोठे साखर चारा जरा तिला.
साखर तर मग केक खायचे नाही, पण तर आम्हाला तर खायला होईल केक.
ते जेवण चालू असते.
काय हो, नवा ड्रेस नाही ना तुला?
आता.
नवा आहे का ते?
काळा ड्रेस आणि काळी महिना.
ए, आईला हाक मारलायस का?
आईला गावात आहे.
आणि आल का आईला?
ती जेव्हा वाढायला लागली म्हणाली मा जेवायला.
तू आवाज.
बाई कुठं गेली? बाईला बाई काय इथं पुढे?
तिकडे तिकडे कोणी
लावा बाई ओवाळ.
चांगला लावा आंटी काळीला. आंटी, चांगला लावा म्हणलं तिला जरा.
ड्रेस बी लय भारी आणलाय.
बाकी काळा ड्रेस आणला, केक बी काळा, मेणबत्ती बी काळी आणली आहे.
बेबी इकडे.
ब्लॅक करून टाकाय समजा.
कलर लाल तरी आता गुलाब.
ए.
आंटी, तुम्ही का बसला आंटी?
कुठं गेला त्या आंटीचा फेवरेट आहे.
अरे तुला बोलायला की हे काय बोलू?
त्या आंटीचा फेवरेट आहे.
कुल्या कुल्या.
निशा आंटी. तू ओवाळती का?
माग माग जरा, थोडं माग.
इथं श्राव्या, खुशी कुठे गेली?
काळे बर्थडे किती आहे पण तुझा? दहावा का?
तिलाच माहित नाही.
काय माहित मला.
पिनाय
जर महिन्याला बर्थडे करते आणि म्हणते माझा बर्थडे आलाय आणि माणसाची पैशाला वाट लावून टाकते.
ए पिनाय ग, कोणाकडे फुगा फोडाय
हा हसते अजून.
फुग्या पड नको.
का?
तुझा कुठे मोबाईल सोने?
नको पुढं पेटवा की.
इकडून आहेत की.
खुशी आहे नको पिल्या.
हा.
डबडे कुठे आहे?
ए, कापा.
कुठे गेली?
चाकू कुठं आहे त्याचा?
चाकू.
चाकू आहे काय की?
ए, चाकू कुठे आहे?
ह्याला वाटा.
ए, ए.
तिकडं तिकडं आहे तिकडं.
कुणाला देऊ आता?
कोण राहिलं?
ए, डबला डबला कुठे?
हा निसतं तू बसता.
काय राहिलं?
डबडं द्यावं डबडं.
झाले समजे फोडा.
स्वांत लावलं.
ए, ह्यालाच लाव.
हॅपी बर्थडे.
ह्यालाच लाव.
हा होय काय.
पाड्या.
हा, चाकू हाय त्याच्यात.
चिकू कुठं?
त्याच्यात त्या पिशवीत त्याच्यात.
चिकू बेबी चांगली म्हण हॅपी बर्थडे.
डबला आज.
अगं नाही घ्यायच्यात. त्या खोकड्याला होता की ग.
बाबा तोंडाच्या.
खोकला खोकला असेल खालून, थांबा.
बघ मला पोरगं तिकडे शिवाय द्यायला लागलं या.
हाला आहे.
हा का?
दस कटा.
सगळ्याला त्या की ह्याला पेटवायचं.
हा.
हे काय ते?
ए, ते इकडे दे ना तिकडं.
गाजरच आहे तिकडे काही.
डबडं तिथं तुमच्या माग आहे.
जरा जरा
काय तुमच्या माग डबडं?
हे काय इथं पडलं डबडं.
कुणी पाय दिला का त्याच्यावर?
वावत वाचतो ह्याच्यावर.
हा.
मुळ्याचं.
दे.
ए बाई, मला पोळीची.
काय गे? काय ग?
बघू इकडे, इकडे.
ए चिकू, सारखा.
लेकरं.
ए, सरका सरका.
ए आंटी.
ए मम्मी, तू जरा गड जाईल इकडं हो. ए बाय, पलीकडे ये.
मागे हॅपी बर्थडे म्हणा.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday to you.
Kalubai.
Happy birthday.
Happy birthday.
ए, राहू दे की आता तेवढे, राहू दे.
ए, राहू दे रे लेकराली. हॅपी बर्थडे.
ये बाई ये.
हा.
मला धर जाय बोलतो धर.
ते बारक्याला चिकूला द्यायला लागते रे आपल्या. तू मोठा की पलीकडचा बारक आहे ते.
हा, हे काढून टाका.
ए सोन्या, हे बी फोड.
थोडा थोडा थोडा.
हे दे दोघाला. हे फोड हे हे.
ए, इकडे ते माझा आहे.
मला नाही का
हे दोघं भांडणं करायले.
ए, ते माझा आहे.
हा, भांडणं करायला बघ ती.
ओके, मोठा आहे.
ते दे दोघाला.
ते दे दोन चिकूला, एकट्याला दोन.
हे राहू दे तुला.
दोन दे एकट्याला.
आय ये मम्मी.
हो, जरा दोघाला एक एक ते बघू.
धर वागा तुला.
चिकुला चिकुला दोन दोन.
नका, राहू दे. धर चिकू तुला दोन.
ती पाहिजे काय की मोठा.
तू घे दोन घे.
धर तुला. ए, काटा पिना इकडे, ती मोठा फुगा फोडू दे.
घे सोन्या तुला.
जमतंय जमतंय.
घ्या आता बारका.
हॅपी बर्थडे.
To you.
हा.
थांबा जावा चालू.
चिकुला हे चार की.
ए, बंद करू नको.
खुश राहा.
ए चिकुला ताकी केक.
गेले की दुसराच.
लाजाय काय झालंय?
दोघं रडते.
अय श्रावणी, अगं चल ना श्रावणी.
लगेच खाणार आहे.
चिकूला ते चालते का?
ए थोडा चाल तिला, थोडा चालले ना वाटतं बाबा, संपून टाकीन सगळा ते.
मला दोन दिले.
नाही अरे डोळ्यात डोळ्यात घाल.
हा नाही काय झालं मग?
हे लाव मग तोंडाला.
लावला डोळ्यात सगळ्या.
ए, निशा ह्याच्यात ठेवा, म्हणजे सगळ्याला कापून दे.
खोकलाय.
जमतंय, आंटी राहिलं आंटीच्या बाळाला.
अरे खाया के.
ए लेला.
अय
तुकडे बाजू.
हा अब तुला कॅडबरी धर.
मेकअप खराब केला बाई.
तुला एवढ्या मोठ्या कॅडबरी.
सगळ्याला द्यावं लागतंय. उडी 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 उडी.
वाव,
चाकू दे, चाकू इकडे.
चल
इकडे बघ, इकडे बघ कसलं कॅडबरी.
मग काळूला काळ्या सुद्धा कॅडबरी आणल्या आता.
दे ना एक मला,
ए धर चाकू, ही चाकू म्हणाली.
काय लाज राहील
ए चॉकलेट धर बाबा.
दे ग मला खावायचं.
परत करते. आता हे कॅडबरी बिस्किट खायचंय.
तिला बाडे तिथला चाकू घे.
चाकू दे की बाय.
बिस्किट नाही मला काय खायची.
बघ तिच्या पायाला केक लागलाय सगळा खाली.
बघा ती
दुसरं आणू आपण फुगा.
श्रावीला ये म्हणून लागायली. आम्ही तुझंच लावतो.
ए कापा बरं केक आणि समजायला द्या.
काय दे ना मला खायला.
काय लाज राहायचं माझा वाढदिवस असून स्वतःला मागतो का बया उलटा.
एकच कॅडबरी दे पण नाही मला. चार पाच आहे तुला दे एक, एकच दे.
तू काढ ना आधी काहीतरी, तू काढ ना.
माझ्याकडे काहीच नाही ग.
द्या सगळे लिहू.
दे एक, एक दे.
कागद झाली ती बारीक.
भिकारी
हे दोघं
मोठे आणले नाही ते.
तुम्ही काय खेळायला बॉल बॉल.
हे लेकरं भांडणं करायलेत तुमच्यासाठी.
ए उठ. मी चिकू का?
भाऊ भाऊ
लाडकी बहीण योजना तीन-तीन 3,000 हजार पडले.
भाऊ भाऊ.
आम्हाला भैयाला पैसे काढायचे म्हणा, इकडे या.
3-3 हजार पडले, 3-3 हजार.
हम फिर से बहन बन गई, हम फिर से बहन बन गई, हम फिर से,
ए
क्या बात है.
ए मम्मी.
हम फिर से बहन बन गई.
न्यायला की चिवडा.
ए साहेबाला द्या.
आय.
बायडी कुठे गेली? बायडी काळे कुठे आहे? कॅडबरी दे ना,
काय बघ काय तुला.
कॅडबरी दे ना ग.
अगं ना माझा फोटो काढ.
भाऊ, भाऊ, 3-3 हजार आली का?
मोठ्याला या म्हणलं होतं.
असा पुरावा समजायला असं करा.
अब्बा, मग तर मला
बाड्या हातात घाल नको नको.
अगं ए साक्षी, ते ह्याच्यातून ह्याच्यातून फाड ना.
ए, आपण फोटो काढा.
अगं माय.
अरे गाणं इकडे माझा फोटो काढ.
व्हिडिओ चालू आमचा मोटर.
यशाला दे का?
ए, आमचा फोटो काढा कोणतरी.
धर येशू.
बाईला
श्रावणी दिली दिली का?
अरे आमचा फोटो काढता का कोणी?
बाईचा ते काढा की. इकडे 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 बघा.
सोन्या सोन्या.
मी व्हिडिओ काढायला चालेल.
व्हिडिओ आहे चालू.
शेण पाव खाली होती व्हिडिओ बनतो.
ए ही समजा
हा.
डोळे तर काय करतो भाऊ?
अमोलला पण दे रे.
बेड वन खा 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 की का काय.
बारे.
नाही, इकडे श्रावणी हे उभं राहतो.
मम्मी जा चेक कर.
खाली सांडस तर घेऊ नको की मग.
आता
हा.
हा खा एकलीच, खा एकलीच.
दे.
बाकीच्यांना देऊ नको कुणाला, स्वतःच खायचा फक्त.
भावने.
तू तर काय एक.
द्या की मला जाऊ द्या, इथं मान दुखायले पोट
स्वतःचा बर्थडे म्हणून स्वतःच खाती या. होय, दुसऱ्याला येत नाही का?
मायला शंभूटीला घ्या की रे. शंभूटी.